नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत मारुती सुझुकीवाल्यांची इर्टिगा गाडी आहे, व्ही डी आयमध्ये आहे. एम एच झिरो दोन सी व्ही सत्याहत्तर एकोणतीस नंबर गाडीचा आहे. फ्युल आहे, डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. मॉडेल दोन हजार तेराचा आहे, जानेवारीमधील. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. रनिंग झालेला आहे चौऱ्याण्णव हजार किलोमीटर. एस ब्लूमध्ये कलर आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे सहा लाख तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्वद एकोणपन्नास सहासष्ट एकोणसाठ एकतीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. पुढे आपल्याला गाड्या बऱ्याच बघायला भेटणार आहेत. गाडीचा नंबर आहे M H zero two J त्रेचाळीस अठ्ठ्याऐंशी नंबर आहे. मारुती सुझुकीवाल्यांची झेन गाडी आहे, व्ही एक्स आयमध्ये दोन हजारचं मॉडेल आहे. फ्युएलाचा असणार आहे, पेट्रोल प्लस एल पी जीवरती गाडी आहे. इन्शुरन्स टिपे आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे नव्वद हजार रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे नव्वद एकोणपन्नास सहासष्ट एकोणसाठ एकतीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, ह्याच नंबरवरती तुम्ही जर कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला डिटेल्स भेटू शकतील. तुम्ही डि आपल्या चॅनलच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट केली तर याच्यातील आम्हाला पूर्ण काही डिटेल नाही, आपण फक्त व्हिडिओ अपलोड करत होतो. तुम्ही तर नक्कीच तुम्ही डिस्प्लेवरती दिलेल्या नंबरशी संपर्क करा, म्हणजे तुम्हाला डिटेल्स समजून जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट डिझायर गाडी आहे. झेड डी आय मॉडेलमध्ये आहे. एम एच झिरो सहा बी अठ्ठावीस एक्कावन्न नंबर आहे. मॉडेल दोन हजार तेराचा आहे, मार्च महिन्यातील. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे एक लाख सदतीस हजार किलोमीटर. कंपनी सर्व्हिस रेकॉर्डसुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहे. ऑल टायर गाडीला नवीन आहेत. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे चार लाख पासष्ट हजार रुपये. गाडीमध्ये स्लाइडली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे सत्त्याण्णव तीस झिरो नऊ त्र्याण्णव चौऱ्याण्णव नंबर असणार आहे. मित्रांनो, नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची Alto eight hundred A C गाडी आहे. मॉडेल दोन हजार नऊचा आहे, सप्टेंबर महिन्यातील. ओनर थर्ड ओनरमध्ये आहे. पासिंग एम एच टेनमध्ये. फ्युएल याचा पेट्रोल आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे अप टू मार्च दोन हजार चोवीसपर्यंत. पी यू सीसुद्धा गाडीची व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे एक्क्याऐंशी हजार चारशे किलोमीटर झालेलं आहे. टायर गाडीचे सत्तर टक्के आहेत. गाडीचे फीचर्स आहेत, ए सी मॉडेल आहे.
पायनोरची म्युझिक सिस्टम आहे, सोनीचे स्पीकर आहेत गाडीला. सील टू सीलमध्ये कार आहे, जस्ट टेक अ ड्राईव्हमध्ये कार आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे पंच्याऐंशी हजार ओनली. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला रोज डेली सकाळी आठ वाजता पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन मोबाईलला तुमच्या सकाळी आठ वाजता येऊन जाईल. तर नक्कीच आपण डेली रोज सकाळी आठ वाजता व्हिडिओ अपलोड करत असतोच, तर नक्कीच तुम्हाला जे कोणती गाडी घ्यायची असेल ती नक्कीच मिळून जाईल. तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबत बेल आयकॉन प्रेस करा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी हुंडाईवाल्यांची I twenty गाडी आहे स्पोर्ट मॉडेलमध्ये, M H zero two C Z छत्तीस एकोणनव्वद गाडीचा नंबर आहे. मॉडेल दोन हजार तेराचा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीला एक एअरबॅग आहे, ए बी एस सिस्टम आहे, इन्शुरन्स गाडीचा नील झालेला आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये पंचावन्न हजार गाडी फि फिरलेलं आहे. ऑल टायर गाडीला नवीन आहेत. चिल्ड ए सीमध्ये गाडी आहे, नो एनी वर्कमध्ये, एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे तीन लाख चाळीस हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी येथे गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, याच नंबरवरती तुम्ही संपर्क करा. प्रत्येक व्हिडिओच्या खाली प्रत्येकाचा वेगवेगळा नंबर आहे, त्याच नंबरवर तुम्ही संपर्क करा. तुमचा गैरसमज होण्यासाठी आपण सांगितलेलं आहे, प्रत्येक गाडीच्या खालची वेगवेगळा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि त्याच नंबरशी तुम्ही संपर्क करता मला डिटेल्स माहिती समजून जाईल. नंबर आपण प्रत्येक याच्या खाली वेगवेगळा दिलेला आहे, तर नक्कीच तुम्ही त्याच नंबरशी संपर्क करा. हुंडाईवाल्यांच्या I twenty sport मॉडेलमध्ये मध्ये आहे, दोन हजार तेराचा मॉडेल आहे. प्राईस बोर्ड केले आहे तीन लाख चाळीस हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचा व्यवहार करू शकताय. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.